गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है.
गोलमाल है भाई सब गोलमाल है, अशी टीका नव्यानेच काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेले हर्षवर्धन सपकाळ यांनी एकदा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात केली होती. मात्र आता त्यांच्याच बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघात गोलमाल है भाई सब गोलमाल है अशी चर्चा रंगू लागली आहे. निमित्त आहे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या पक्षांतराचे. खामगाव मतदारसंघाचे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा काँग्रेस सोडून राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गटात जातील अशा चर्चा रंगत आहे. याबाबत स्पष्टता नसली तरी आणि सानंदा यांनी काँग्रेसला अद्याप सोडचिठ्ठी दिली नसली तरी ते काँग्रेसपासून चार हात दूर आहेत एवढे मात्र खरे. यावरच आज OTT न्यूजचा हा खास रिपोर्ट. काँग्रेसला रामराम, महायुतीला नमस्कार. खुद्द दिलीपकुमार सानंदा यांनीच केला खुलासा. एकेकाळी काँग्रेसचा निष्ठावान नेता आज महायुतीच्या मंचावर पाहायला मिळतोय. माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचे मन बदलले का? काँग्रेसला रामराम ठोकायची वेळ आलीये का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेट, सोबत दिली खास भेट, चांदीची हनुमान मूर्ती. हा शुभसंकेत की पक्षांतराची सुरुवात? खामगाव शहरात लागलेले पोस्टर्स, आता महायुतीचे चेहरे झळकतात. मग प्रश्न असा, दिलीप सानंदा कुणाच्या गोटात जाणार? भाजप, शिंदे गट की अजितदादा?
आज बॅनर पोस्टर, त्याच्यावर मॅटर काय लिहिलेलं तुम्ही बघा. जे ज्यांच्या हातात जिल्हा देणं आहे, ज्यांच्या हातात कर्जमाफी देणं आहे, त्यांचे फोटो त्या ठिकाणी लावलेले आहे. पण तिथं मागणी केली आहे की आम्ही सर्व या ठिकाणी जे आहे आज आंदोलन करणार आहोत.
जब तक जिंदा हूँ कांग्रेस का परिंदा हूँ, माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचे स्पष्टीकरण.
तक जिंदा हूँ, काँग्रेस का परिंदा हूँ असं म्हणणारे सानंदा आता कोणाच्या गोटात बसणार? मात्र सानंदा म्हणतात, मी काँग्रेसमध्येच आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. मग खरं काय आणि खोट काय? एक बाण, तीन निशाण. सध्या तरी ही केवळ चर्चा आहे, पण उद्या कदाचित घोषणा असेल. खरा निर्णय कधी होणार आणि सानंदा कुणाकडे वळणार? संपूर्ण बुलढाण्याचे लक्ष या एकाच घडामोडीकडे लागले आहे. राजकारणातील ही हलचल आणि अधिक अपडेट्ससाठी लगेच OTT न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रेस करा बेल आयकॉन.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आला.
महाराष्ट्र काँग्रेसची धुरा बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांचे हाती दिल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात तरी काँग्रेसला उतरती कळा लागली असल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे मोठे नेते विजय अंभोरे यांनी कधीच काँग्रेसचा हात सोडून हाती शिवसेनेचे धनुष्यबाण घेतलंय. त्यामुळे आता दिलीपकुमार सानंदा हे देखील काँग्रेस सोडतील अशा शक्यता वाढल्या आहेत. मात्र माध्यमांशी बोलताना दिलीपकुमार सानंदा यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट करत आपण काँग्रेस सोडून कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केले. कृषी उत्पन्न बाजार समितीतील लोकांनी अजित पवार गटात प्रवेश केला त्याला निमित्त आहे ते कृषी उत्पन्न बाजार समितीतील थांबलेली कामे. ही कामे तातडीने पूर्ण करून घेण्यासाठी त्या लोकांनी अजित पवार गटात प्रवेश केला असल्याचं सानंदा यांनी सांगितलं. खामगावातील बॅनर्सवर महाविकास आघाडीच्या ऐवजी महायुतीच्या नेत्यांचे फोटो का लावले त्याचेही उत्तर त्यांनी दिले. त्यामुळे तूर्तास दिलीपकुमार सानंदा यांचे पक्षांतर पुन्हा एकदा एक चर्चाच म्हणून उरते की दिलीपकुमार सानंदा कुठल्या पक्षात जातात ही येणारी वेळच सांगेल. पाहुयात काय म्हणाले माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा.
मागणी केली, त्या संदर्भात मागणी केली राणा प्रतापांचा पुतळा व्हावा तिथं ज्या धर्तीवर, संभाजीनगरच्या धर्तीवर. त्यांनी म्हटलं मी पैसे देतो. त्यानंतर त्यांनी संभाजीनगरमध्ये आम्ही होते त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं, दोन एक लाख राजपूत समाज बांधव तिथे जमा झाले होते, मी पुतळा देतो एका वर्षामध्ये पूर्ण करेल. तर तिथं त्या दिवशी आले नाही लोकार्पणच्या सोहळ्याच्या दिवशी, तर तिथं स्वागत झालं नव्हतं. म्हणून या ठिकाणी बुलढाणा आले असता मी त्यांची वेळ घेतली, त्यांना हनुमंत हनुमंताची मूर्ती दिली व निवेदन दिले, जिल्हा व्हावा, त्यानंतर त्या मूर्तीला खामगावमध्ये दोन कोटी रुपये आपण राणा प्रतापच्या मूर्तीला द्यावे, कारण येथील जो सी ओ आहे तो मोठ्या प्रमाणात त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावी व त्याची बदली करावी, अशा प्रकारची मागणी मी त्यांच्याकडे केली आहे. त्यांनी शब्द दिला आहे, ही मागणी मी पूर्ण करतो. आता बघूया काय होतं.
तर खामगावमध्ये काही बॅनर लावले आजच्या कार्यक्रमासंदर्भात आता महायुतीचे सगळे नेते पाहायला मिळतात. काही दिवसाआधी एकेपीची काही लोक जे आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले. काय नेमकी भूमिका आहे? सगळी चर्चा सुरू आहे.
आमची भूमिका, आम्ही काँग्रेसमध्ये आहे, नो काँग्रेसमध्ये राहणार. आज जे बॅनर पोस्टर आहे, आज बॅनर पोस्टर त्याच्यावर मॅटर काय लिहिलेलं तुम्ही बघा. जे ज्यांच्या हातात जिल्हा देणं आहे, ज्यांच्या हातात कर्जमाफी देणं आहे, त्यांचे फोटो त्या ठिकाणी लावलेले आहे. पण तिथं मागणी केली आहे की आम्ही सर्व या ठिकाणी जे आहे आज आंदोलन करणार आहोत, तर या दिवशी आंदोलनामध्ये तुम्ही आम्हाला आमच्या सर्व लोकांची, शेतकरी आहे, शेतकरी बांधव आहे, जिल्हाप्रेमी आहे, त्यांच्या मागणीला आपण पाठिंबा द्यावा व ही मागणी, जीवाभावाची मागणी पूर्ण करावी, यासाठी त्या बॅनरवर वृत्तपत्रात त्या जाहिराती दिल्या.
एपीएमसी मधले एक संपूर्ण गट जो आहे राष्ट्रवादी क गटात गेला. चर्चा आहे अ, की तुम्ही पण जात आहात, काय नेमकं अ, भूमिका आहे?
गेला ना, मी नाही जात, मी मी कुठे जात नाही, मी काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसमध्येच राहणार आहे. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मागील पंचवीस वर्षापासून ही आमच्याकडे आहे. त्याच्या वंचित आघाडी, राष्ट्रवादी व काँग्रेसचा झेंडा आहे. त्यामध्ये आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकांची सेवा करतो, प्रामाणिक काम करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती जेवढी घटक आहे त्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा देतो. परंतु दोन हजार चौदामध्ये जशी सत्ता बदलली, आमदार बदलले, तेव्हापासून जाणून बुजून राजकारण करून येथील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी कोणतेही काम घेत केलं, ठराव घेतला तर त्या ए आर डी डी आरच्या माध्यमातून, पणन संचालकाच्या माध्यमातून त्याच्यावर स्टे घ्यायचा. त्या माध्यमातून पैसा आमचा कॉटन मार्केटचा, पर्याय जनतेचा पैसा, शेतकऱ्यांचा पैसा, काम होत नव्हते. पण काही संचालकांनी काम व्हायला पाहिजे, सहकार विभाग राष्ट्रवादीकडे आहे, पालकमंत्री त्यांचा आहे, त्यांनी ती भूमिका घेतली. मला त्यांच्या भूमिकेबद्दल बोलायचं नाही आहे. त्यांनी भूमिका घेतली की आपलं काम व्हावं म्हणून ते राष्ट्रवादी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले म्हणजे ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले नव्हते, ते आघाडीमध्ये निवडून आले होते, तिथं चिन्ह नव्हतं. आणि सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला माहित आहे कशा आघाड्या होत्या. शेगावमध्ये आघाडी तुम्ही बघितली, शेगावमध्ये तर कुठे वंचितचा सभापती भाजपसोबत आघाडी, इथं भाजप सोडून सर्व पक्षांची आघाडी होती. म्हणून लोकांच्या हितासाठी ही जी मंडळी आहे ही राष्ट्रवादीमध्ये गेली, पण त्यांनी शब्द दिला आहे आम्ही सर्व काम करू, म्हणून ते पाच सदस्य त्याच्यामध्ये गेले. काँग्रेसचे आता राहिलेले अकरा सहा सदस्य ते आजही काँग्रेसमध्ये आहेत.
आपण या संदर्भात आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल? या चर्चा सुरू आहे. काय आव्हान?
कसली चर्चा?
राजकीय चर्चा जे सुरू आहे त्याच्यात.
काहीच नाही, काहीच नाही. मी मागील चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये आहे, मी काँग्रेसमध्येच राहील.
स्थानिक राज्य आणि देश पातळीवरच्या ताज्या घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या OTT न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बातम्या लाईक शेअर करून बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने आपल्याला आमच्या बातम्यांचे अपडेट मोबाईलवर नेहमी मिळत राहतील. धन्यवाद.